नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण कोथिंबिरीमध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून अतिशय चमचमीत खमंग पदार्थ बनवणार आहोत. तर काय आहे हा पदार्थ पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कोथिंबिरीचा खमंग चमचमीत पदार्थ बनवण्यासाठी सुरुवातीला एक पेंडी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आणि कोथिंबीरीची देठंसुद्धा यामध्ये घेतली आहेत. देठामध्ये खूप सारं फ्लेवर असतं आणि देठं घेतल्यामुळे आपला हा पदार्थ खायला खूप छान लागतो. त्यानंतर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. कोथिंबीर 4 वाटे आहे तर एक वाटी बेसन पीठ घ्यायचंय. बेसन पीठ कमीच घ्यायचंय आणि कोथिंबीर जास्त घ्यायचे, म्हणजे आपला हा पदार्थ खायला छान लागतो. त्यानंतर या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला सरसरीत मिश्रण करून घ्यायचंय. मिश्रण जास्त घट्टही नाही बनवायचं आणि जास्त पातळही नाही बनवायचं. बेसन पिठाचा वापर कमी केला म्हणजे आपला हा पदार्थ खायला छान लागतो. जर बेसन पीठ जास्त घातलं तर मग बेसन पिठाचा पदार्थ खाल्ल्यासारखा वाटतो. असं थोडं थोडंच पाणी घालून याचं अगदी सरसरीत मिश्रण करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे सरसरीत मिश्रण करून घेतलंय. या मिश्रणामध्ये गुटुळ्या होऊन द्यायच्या नाहीत. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. जास्त पातळ केलं तर मग पुढे जाऊन मी तुम्हाला सांगणारच आहे काय होतं ते. नंतर लगेच गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि एक चमचाभर तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं घालायचंय, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. जिरं आणि ओवा छान फुलला की इथं मी 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 4 हिरव्या मिरच्यांची अशी जाडसर पेस्ट करून घेतली. ही पेस्ट आता मी या तेलामध्ये घालणार आहे. ओवा घालायचा आहे बरं का. ओव्यामुळं आपला हा पदार्थ खायला छान लागतो आणि आपण बेसन पिठाचा वापर करणार आहे. बेसन पीठ थोडंसं उग्र असतं आणि पचायला जड असतं, त्यामुळे या पदार्थामध्ये ओवा घातला की आपला हा पदार्थ पचायला सुद्धा हलका जातो. आता हे 1 मिनिटभर भाजून घ्यायचंय. मसाला 1 मिनिटभर भाजून घेतला की लगेच याच्यात आपण काही मसाले ॲड करणार आहोत. अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची, 1 चमचा धने पावडर घालायची. चमचा छोटा आहे बरं का. आता हे पुन्हा 1 मिनिटभर भाजून घ्यायचंय. 1 चमचाभरच तेल घातलं होतं, त्यामुळे तुम्हाला हा मसाला कोरडा पडलेला दिसत असेल, पण सुरुवातीला तेल जास्त घालायचं नाही. त्यानंतर आता लगेचच आपण ही कोथिंबीर चिरून ठेवली आहे ती घालायची. या स्टेपला गॅसची फ्लेम बारीक करून ठेवायची.
आता ही कोथिंबीर या मसाल्यामध्ये थोडीशी परतून घेऊया. एक चमचाभर मीठ घालायचंय. आणि तुम्ही पाहिलं ना थंबनेलला, अगदी बरोबर आहे. आज आपण कोथिंबिरीमध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून हा पदार्थ बनवणार आहोत. तर बघा, इथे मी भाजलेले शेंगदाणे जाडसर कुटून घेतलेत आणि हा शेंगदाण्याचा कूट 4 चमचे घेतलाय. आता हे सर्व या कोथिंबिरीमध्ये मिक्स करून घ्यायचंय. मिठामुळे आपल्या कोथिंबिरीला पाणी सुटते. आता गॅसची फ्लेम बारीक करूनच आपल्याला 1 मिनिटभर ही कोथिंबीर या मसाल्यामध्ये अशी परतून घ्यायची. आपण जाडसर शेंगदाण्याचा कूट यासाठी घातलाय की हा पदार्थ खाताना जेव्हा दाताखाली जाडसर केलेला शेंगदाण्याचा कूट येतो ना, तेव्हा हा पदार्थ खायला अतिशय सुंदर लागतो. आता लगेचच आपण हे जे बेसन पिठाचं मिश्रण करून ठेवलंय, हे मिश्रण या कोथिंबिरीमध्ये घालून घ्यायचं. आणि आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपल्याला हे बेसन पिठाचं मिश्रण शिजवून घ्यायचंय. जोपर्यंत आपलं हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत असं सतत एकसारखं हलवत राहून शिजवून घ्यायचंय. तर मी यासाठी तुम्हाला म्हटलं होतं की बेसन पिठाचं मिश्रण जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही, मीडियम करायचं. असं मीडियम केलं की हे मिश्रण शिजायला जास्त वेळ लागत नाही. पातळ केलं की मग हे मिश्रण शिजायला जास्त वेळ लागतो. तर आज आपण बनवणार आहोत भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून नवीन पद्धतीची कोथिंबीर वडी. ही कोथिंबीर वडी खायला खूप छान लागते आणि झटपट बनते. आता हे मिश्रण चांगलं घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचंय. 5च मिनिटात आपलं हे मिश्रण छान असं घट्ट झालंय आणि हे मिश्रण कढईचं बूड सोडू लागलंय. म्हणजेच आता आपलं मिश्रण छानपैकी शिजलंय. आता आपण याच्यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया, म्हणजे आपल्या या मिश्रणाला छान वाफ येईल, मिश्रण कच्चं राहणार नाही. या स्टेपला गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, नाहीतर मिश्रण बुडाला लागू शकतं. पर्यंत आपण एक अशी प्लेट घेऊन या प्लेटला तेल लावून घेऊया. 1 चमचाभर तेल घालायचे आणि हे तेल या प्लेटला कडेने सुद्धा लावायचे, म्हणजे आपण या प्लेटमध्ये वड्या थापू तेव्हा वड्या बाहेर काढताना प्लेटला चिकटणार नाहीत. मिनिट झाली की झाकण काढूया. बघा, हे आपलं मिश्रण छान असं वाफललं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच हे मिश्रण तेल लावलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
आता लगेचच हे मिश्रण प्लेटमध्ये थापून घ्यायचंय. मला हाताला भाजत नाही, त्यामुळे मी हातानंच थापून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपली कोथिंबीर जास्त आणि बेसन पीठ कमी दिसतंय. अगदी असंच झालं पाहिजे, तेव्हाच आपल्या या वड्या खायला छान लागतात. त्यानंतर आता इथे मी एक चमचा पांढरे तीळ घेतलेत. आता हे पांढरे तीळसुद्धा घालून हे असं हाताने थापून घ्यायचे, म्हणजे आपले पांढरे तीळ वडीला चिकटून बसतात. तुम्हाला जर हाताला भाजत असेल तर तुम्ही वाटीने किंवा पेल्याने सुद्धा हे मिश्रण एकसारखे करून घेऊ शकता. आता हे मिश्रण आपल्याला 10 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण जेव्हा वड्या काढू तेव्हा वड्या व्यवस्थित निघतात. गरम गरम वड्या व्यवस्थित निघत नाहीत, तुटल्या जातात. मिश्रण थंड झालं की आता याच्या वड्या काढून घ्यायच्यात. मिश्रण गरम असताना वड्या काढायच्या नाहीत. तर इथं मी चौकोनी आकाराच्या वड्या काढून घेणार आहे. मी वड्या काढते तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे अशा छान छान नवीन आणि सोप्या पद्धतीच्या झटपट रेसिपी तुम्हाला सर्वात आधी पाहायला भेटतील. भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालून तुम्ही या कोथिंबिरीच्या वड्या एकदा नक्की ट्राय करा, खायला खूप छान लागतात. तर इथं तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या वड्या प्लेटमधून निघत आहेत. बघा, याच पद्धतीने सर्व वड्या मी प्लेट बाहेर काढून घेते. सर्व वड्या प्लेटमधून काढून घेतल्यात. या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. फ्रीजमध्ये आरामशीर 15 दिवस राहतात आणि तुम्हाला हवं तेव्हा या वड्या तेलावर तळून किंवा थोड्याशा तेलावर खमंग भाजून सुद्धा खाऊ शकता. तर आता मी ह्या वड्या तळून घेणार आहे. त्या तळून घेण्यासाठी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. जेवढ्या बसतील तेवढ्या वड्या तेलामध्ये घालून घ्यायच्या.
सुरुवातीला लगेच या वड्या हलवायच्या नाहीत. वड्या एका बाजूनी अशा खरपूस भाजल्या की नंतरच या वड्या अशा पलटी करून घ्यायच्यात आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच या वड्या आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्यात. तुम्हाला जर जास्त खमंग भाजलेल्या वड्या आवडत असतील तर तुम्ही जास्त भाजून घ्या. बघा आपल्या वड्या किती छान हलक्या फुलक्या झाल्यात. वड्या तेलावर तरंगू लागल्यात, याचाच अर्थ आपल्या वड्या आतून चांगल्या खुसखुशीत तयार झाल्यात. आणि आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर करून कूट घातलाय, त्यामुळे तर या वड्या खायला अतिशय सुंदर लागतात. दोन्ही बाजूंनी सोनेरी कलरवर वड्या भाजून झाल्या की या वड्या बाहेर काढून घ्यायच्यात. बघा किती सुंदर आपल्या वड्या तयार झाल्यात, किती छान वड्या दिसतात. तुम्ही जर डाएट करत असाल आणि तुम्हाला तळलेल्या वड्या खायच्या नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा थोड्याशा तेलावर वड्या भाजून खाऊ शकता. या वड्या तुम्ही भाजून खाल्ल्या तरी खायला छान लागतात आणि तळून खाल्ल्या तरी खायला छान लागतात. आणि असं थोडंसं वड्यावर तेल सोडायचं. आणि एका बाजूने 5 मिनिट, दुसऱ्या बाजूने 5 मिनिट अशा या वड्या भाजून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. या वड्या भाजायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण सुरुवातीलाच हे पीठ छान असं शिजवून घेतलंय आणि वाफवून सुद्धा घेतलंय. एका बाजूने वड्या अशा लालसर भाजून झाल्या की लगेच पलटी करायच्यात. थोड्याशा तेलावर आणि मंद गॅसवर आपण या वड्या मस्त अशा भाजून घेतल्यात आणि तुम्ही पाहू शकता या वड्यांना कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे आणि या थोड्याशा तेलावर भाजलेल्या वड्या असल्या तरी खायलासुद्धा खूप सुंदर लागतात. तर इथं मी तुम्हाला दोन्ही प्रकारच्या वड्या तयार करून दाखवल्यात, भाजूनही दाखवल्यात आणि वड्या तळूनही दाखवल्यात. तर बघा ही तळलेली वडी आहे आणि ही भाजलेली वडी आहे, किती सुंदर तयार झाली. याला छान जाळी पडली आणि आतूनही छान खुसखुशीत वडी तयार झाली. भाजलेल्या वड्यासुद्धा खायला खूप छान लागतात आणि तळलेली वडीसुद्धा बघा किती खुसखुशीत तयार झाली, छान जाळी सुटली.
तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशा नवीन पद्धतीच्या शेंगदाण्याचा कूट घालून वड्या नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.